इतिहासाच्या गूढ गुंत्यातून सत्य शोधण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रत्येक जिज्ञासू मनाला एका ठिकाणी नेहमीच अडथळा येतो, तो म्हणजे श्रद्धा आणि परंपरेचे जाळे. माझ्या जिव्हाळ्याच्या विषयांपैकी एक म्हणजे खंडेरायाचा इतिहास. खंडेरायाला आपण सर्वजण शंकराचा अवतार मानतो. त्याच्यावरची श्रद्धा आपल्या मनात खोल रुजली आहे, पण त्याच्या मूळ ऐतिहासिक स्वरूपाकडे फारच कमी लोक वळतात. याच अनवट वाटेवर मला घडलेला प्रवास तुमच्यासमोर मांडायचा आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्यांच्या गुलामगिरी या ग्रंथात खंडेरायाला एका वीर क्षेत्रपतीच्या रूपात मांडले. बळीराजाच्या क्षेत्राचे रक्षण करणाऱ्या या योद्ध्याला देवता स्वरूप दिले गेले, ही गोष्ट महात्मा फुल्यांनी ठामपणे मांडली. मला हे वाचून आश्चर्याचा धक्का बसला. आपण ज्याला भक्तिभावाने शंकराचा अवतार मानतो, त्याच्या मूळ इतिहासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन मला नव्याने मिळाला. गेल्या काही वर्षांपासून मी खंडेरायाच्या मूळ इतिहासाचा शोध घेत आहे. या प्रवासात मला अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागला. संस्कृती संक्रमणाच्या काळात खंडेरायाच्या मूळ इतिहासावर कल्पनांचे आणि पुराणकथांचे गड्ढ पसरले गेले आहे. हे ढ बाजूला करताना मला महात्मा फुल्यांच्या दृष्टिकोनातून खंडेरायाचा वेध घेण्याची प्रेरणा मिळाली. खंडेरायाच्या मूळ रूपाचा शोध घेताना मला मल्हारी महात्म्य या संस्कृत ग्रंथाचा उल्लेख सापडला. इसवी सन एक हजार दोनशे साठ ते एक हजार पाचशे चाळीस या दरम्यान लिहिलेल्या या ग्रंथाने खंडेरायाला शंकराचा अवतार मानण्याचा पाया घातला. पुढे सिद्धपाल केसरीने हा ग्रंथ मराठीत आणला आणि खंडेरायाच्या अवतारी रूपावर शिक्कामोर्तब केले. पण यापूर्वीचा खंडेरायाचा इतिहास वेगळा होता. खंडेराय हा आंध्र, तेलंगण, कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या विशाल प्रदेशावर आपले राज्य गाजवणारा एक पराक्रमी योद्धा होता. त्याच्या लढाऊ बाण्यामुळेच लोकांनी त्याला लोकदैवताचे रूप दिले. पण संस्कृती संक्रमणात त्याच्या व्यक्तिमत्वावर पुराणकथांच्या स्वरूपात कल्पनांचे आवरण चढवले गेले. खंडेरायाच्या पूजेला लोकधर्माचे स्वरूप लाभले, पण विठोबाप्रमाणे त्याला आध्यात्मिक महत्त्व मिळाले नाही. संतांनी खंडेरायावर आध्यात्मिक रूपके रचण्याचा प्रयत्न केला, पण ती लोकमानसात तितकीशी दृढ झाली नाही. डॉक्टर राचिंग ढेरे यांनी याबद्दल खंत व्यक्त केली आहे. त्यांनी असा विचार मांडला की खंडेरायाचा लौकिक देवतेचा टप्पा ओलांडून तो अध्यात्माच्या क्षेत्रात गेला असता तर त्याच्या भक्तांची वाणीही आदरणीय ठरली असती. पण खंडेरायाने आपले मूळ लोकदैवताचे स्वरूप अबाधित ठेवले. त्याने आपला लढाऊ बाणा आणि जनसामान्यांशी जोडलेले नाते जपले. त्याचे हे लौकिक रूपच त्याला आजही जिवंत ठेवते. खंडेरायाच्या मूळ इतिहासाचा शोध घेताना आज उरलेली सामग्री अभ्यासकांसाठी मौल्यवान ठरते. वाघ्यामुरळ्यांच्या गीतांपासून संत वाङ्मयापर्यंत अनेक स्रोत खंडेरायाच्या इतिहासाचा वेध घेण्यासाठी आज उपलब्ध आहे. पण श्रद्धेच्या गड झगड्यात खंडेरायाच्या मूळ वीरपुरुष रूपाकडे पाहण्याऐवजी अवतारी स्वरूपाला अधिक महत्त्व दिले जाते, ही खंत राहते. माझ्या अभ्यासातून मला हे समजले की खंडेरायाच्या इतिहासाकडे पाहताना केवळ पुराणकथांवर विसंबून राहता येत नाही. आपण त्याच्या मूळ लढाऊ बाण्याचा सन्मान करायला हवा. तो केवळ देव नव्हे, तर एक ऐतिहासिक योद्धा होता. त्याच्या पराक्रमाची आणि त्याने जनतेसाठी केलेल्या कामाची दखल घेतली पाहिजे. हा प्रवास अजूनही अपूर्ण आहे. पण खंडेरायाच्या मूळ इतिहासाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच मला आशेचा किरण देतो. श्रद्धा आणि परंपरेच्या कक्षा ओलांडून इतिहासाचा खरा मागोवा घेणे हेच माझे पुढचे उद्दिष्ट आहे.